मागे बघ, मागे बघ.
हा, बोला. हे जरा थांब रे बाबा. हा, बोल बोल. हा. पूर्ण बर, आता ह्यांना आम्ही धान्य आणि 5,000 रुपये दिले, ते मिळाले का? अरे, किट वाटप नाही, सरकारतर्फे.
नाही दादा, मदत नाही मिळाली.
नाही, अजून नाही दादा. पंचनामे करून लिस्ट पाठवली वरती.
दादा, पैसे नाही भेटला नाही दादा, फक्त धान्य मिळाले.
धान्य मिळाले, धान्य दिले सर. आणि आता हे आधार कार्ड घेऊन 20 घरांची बिल मंजूर करून
एकूण किती घरात पाणी गेलं?
पूर्ण 20 घरात दिले सर. या इथे 20 घर आहेत.
20 नाही.
अख्ख्या गावाचं?
3 वर्ष.
अरे, पण या इथले सगळी घरं पाण्यात होती का? सगळीच्या सगळी? बरं, ऐका ना, त्याच्या वरच्या बाजूला तिथं आमचं गावठाण किंवा गायरान काही आहे का?
याच्यामध्ये आहे, सिलिंग मध्ये.
बर, मग एक मिनिट. मागे विभागीय आयुक्ताला प्रस्ताव दिलेला होता, तो कुठल्या भागाचा गेला? ती कुणाची आहे? कुणाची झालंय? त्यांना आपण घरकुल योजनेमध्ये बसू. फक्त ऐक, ऐक
4 दिवस पाण्यात होत होतो आम्ही.
दादा, त्यांना दोन घरकुल आलेले.
कुणाला? त्यांना. तुम्हाला आले?
घरकुल आलंय, पण पाणी आता डोक्या इतकं.
अगं बाई, तिथं नाही, दुसऱ्या ठिकाणी जिथं पाणी येत नाही अशा ठिकाणी करायचं. तुला किती मुलं आहेत?
दोन आहेत.
आणि मुलगी?
मुलगी आणि मुलगा.
आता थांबलंय ना? तुला किती आहेत?
दोन मुली, एक मुलगा.
तुला?
दोन मुलं आहेत.
हे यांच्या सासूबाई, हे जावा जावा जावा, एकच फॅमिली आहे.
सगळं काही एकच?
एकच फॅमिली. इथं कुटुंब यांचं, इथं कुटुंब राहतं.
7 जणांची फॅमिली आमची इथं पूर्ण इलाका.
तुमचे मिस्टर काय करतात?
शेती.
किती एकर आहे?
3 एकर आहे.
काय पीक असतं?
काय, ऊस होता, वाहून गेला.
नाही नाही, ऐका ना, वाहून गेलेला असेल त्याच्यात जे पंचनामे होतील, जमीन खरडून गेलेली असेल तर
हिरीचा मुद्दा
हो, जमीन खरडून गेली सर, असेल.
त्याच्याही ऐका, त्याच्याही पंचनामे होतील आणि आम्ही त्याच्या संदर्भामध्ये पुन्हा तुम्हाला शेतीवाडी करता येईल अशा प्रकारची परिस्थिती निर्माण करून देऊ. पिकाचाही पूर्णपणे जर वाहून गेलेला असेल तर त्याचे पण काही मदत
ते बचत गट बी चालू बचत गट बी चालू आहेत महिलांचा.
तुझ्याकडे जमीन किती?
मला बी 4 एकर.